सायकल चलाओ पर्यावरण बचाव, सायकल चलाओ सेहत बनाओ संदेश देत एसआरपीएफ 76व्या वर्धापन दिनानिमित्त साजरा. एसआरपीएफ 76व्या वर्धापन दिनानिमित्त सायकल रॅलीचे आयोजन सायकलिंग संडे ग्रुपद्वारा करण्यात आली. सायकल रॅली आयोजन. सायकल रॅलीमध्ये एसआरपीएफ अधिकारी, पोलीस शिपाई तसेच खेळाडू यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. एसआरपीएफ ग्रुपच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त सायकलिंग रॅलीचे आयोजन गोंदिया येथील बिरसी विमानतळाजवळ असलेल्या एसआरपीएफ कॅम्प येथे करण्यात आले होते. एसआरपीएफ ग्रुपच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त या ग्रुपद्वारा सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या सायकल रॅलीमध्ये सायकलिंग संडे ग्रुप सहभागी झाला असून त्याचप्रमाणे एसआरपीएफ ग्रुपमधील अधिकारी आणि पोलीस शिपाई, त्याचप्रमाणे खेळाडू यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी सायकलमध्ये जवळपास 25 ते 30 किलोमीटर सायकलिंगद्वारे भ्रमण करत लोकांना सायकल चालवण्याचे संदेश देत व आपले आरोग्य उत्तम ठेवण्यात यावे, याचप्रमाणे पेट्रोलची बचत व्हावी व भारत माता की जय, सायकल चलाओ पर्यावरण बचाव, सायकल चलाओ सेहत बनाओ असे संदेश देत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, SBN Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.